नमस्कार, Jayashri's Paramparik Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर टिक्का मसाला. अगदी खायला खूप मस्त लागते ही भाजी आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. तर घरच्या साहित्यापासून हे तयार होते. अगदी घरामध्ये काही गेस्ट आले असतील, काही बर्थडे पार्टी असेल तर आपण ह्याचा बेत केला तर अगदी सगळी खुश होतील. तर माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा जेव्हा रेसिपी अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करू शकणार. चला मग पाहूयात. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला ते पनीर यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी अमूलचं हे पनीर घेतलेलं आहे, 250 ग्रॅम आहे हे पॅकेटमध्ये. जर तुम्ही चकतीमध्ये पनीर घेतलं असेल तर तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही त्याचे पीसेस कट करून घेऊ शकता. तर त्या पॅकेटमध्ये असे तयारच पीसेस असतात. तर आपल्याला ते पीसेस ह्या पॅनमध्ये ठेवून तेल तापल्यानंतर ठेवून द्यायचं आहे आणि ते छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर पीसेस आपल्याला लांब लांब ठेवायचं, चिटकून जास्त ठेवायचं नाही, म्हणजे ते एकमेकांना चिटकून पडेल. आता खालची बाजू छान अशी ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला ते उलटून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीनं हे पहा, हे असं कलर त्याला यायला पाहिजे, म्हणजे हा पनीर खायला खूप मस्त लागतो. आता दोन्ही बाजू अशा मी फ्राय करून घेतल्या आणि इथे मी ते काढून घेते एका बाउलमध्ये. तर अशा प्रकारे मी 2 टप्प्यामध्ये सर्व पनीर हे फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याच पॅनमध्ये आपल्याला इथे मी मध्यम आकारचे 4 कांदे घेतले आहेत आणि एका कांद्याचे आपल्याला 4-4 तुकडे फक्त करून घ्यायचे आहेत. आणि 4 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या 4-5 घातल्या आहेत, 1-2 इंच आल्याचे तुकडे घातले आहेत आणि हे आपल्याला एकसारखं हलवून असं भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. ह्याचा फक्त आपल्याला कलर चेंज करायचा, म्हणजे ह्याचा कच्चेपणा आपल्याला फक्त घालवायचा आहे. हे पहा, अगदी 5 मिनिटांमध्ये कांदा आपला छान असा भाजला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण 3 मध्यम आकारचे टोमॅटो मी इथं कट करून घातलेला आहे. ते पण आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते छान असं मऊ शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे ते आंबट आपल्याला लागणार नाही. त्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि 1-2 मिनटं आणखीन हे परतून घेऊया. तर तेलामध्ये तुम्ही पाहू शकता टोमॅटो हा छान असा विरघळला गेला आहे. कांदासुद्धा आपल्याला जास्त हा गोल्डन नाही करायचा. आता टोमॅटो हे जास्त विरघळण्यासाठी, मऊ शिजण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे 5 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा, मिरची सर्व जिन्नस आपले छान असे मऊसूद शिजलेले आहेत. आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून हे एकदम बारीक पेस्ट ह्याची करायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तर मंद आचेवरतीच आपल्याला हे फोडणी द्यायची आहे. आता तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं यामध्ये घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण बेसन घालायचं आहे. बेसन यामध्ये आपल्याला तेलामध्येच फ्राय करायचं आहे, म्हणजे या बेसनाचा कच्चा वास नाही येणार. त्यासाठी आपल्याला तेलामध्येच बेसन भाजून घ्यायचं आहे, वरून अजिबात घालायचं नाही आहे. आता बेसन भाजल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट काश्मीरी टाकली आहे, 0.75 चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही साठवणीचं तुमचं घरचं जेही कोणतंही तिखट असेल ते तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ते मिनिटभर परतून झाल्यानंतर ह्यामध्ये जे वाटण होतं आपण केलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे तेल सुटूस तर आपल्याला हा मसाला एकसारखा असा भाजून घ्यायचा आहे. जोवर हे मसाला तेल सोडत नाही तोवर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजे या पनीरला चव ही खूप छान येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला आपला छान भाजला गेला आहे. या मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केली आहे, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा गेला की त्याची टेस्ट खूप छान लागते. तर इथे आपला मसाला भाजून झालेला आहे. यामध्ये मी 1 चमचा धनिया पावडर घातली आहे, 1 चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि ही मिनिटभर छान असे एकजीव करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाला ॲड करू शकता. इथे मी 1 कप हे मटर घेतला आहे. तर मी इथं मॅपको वाटाणे घेतले आहेत. तुमच्याकडे जर फ्रेश वाटाणे असतील ते तुम्ही ते वापरू शकता.
आता हा वाटाणा 1 मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी यासाठी घालायचं आहे की आपला मटार हे छान असं शिजलं पाहिजे. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि छान हे मटार शिजूपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्यातलं पाणी आटलं आहे आणि मटर पण आपलं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी पनीर टिक्का मसाला 2 चमचे घातलेला आहे. तर तुम्ही कोणताही ब्रँडचा यामध्ये मसाला घालू शकता. तर इथं पाहूया आपण वाटाणा शिजला का नाही ते. तर हे पहा, मटर आपलं छान शिजलं गेलं आहे. अगदी 5 मिनिटं लागली आहेत ह्याला शिजायला. आता या स्टेजला आपण यामध्ये पनीर घालायचं आहे आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे एकजीव 1 मिनिटभर करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण 1 ग्लासभर पाणी ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पनीर पातळ किंवा घट्ट हे ठेवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं छान असं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून पाहूया. तर आपलं हे मटर पनीर टिक्का मसाला रेडी आहे. तर हे तुम्ही नान सोबत, पोळीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागतं. तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया आणि एक नवीन रेसिपीसोबत. तोवर खात रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.